नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. तर आज आलो आहे आपण मोडनिंब बाजारामध्ये. मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतील. त्यात आठवडे बाजार असतील, सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार असे सर्व आठवडे बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हेही कमेंट करून सांगा. तर आज आपण मोडनिंब गाय बाजारातील सर्व प्रकारच्या गायीच्या किमती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यात वेलेल्या गाय असतील, पार्ट्या गाय असतील, अशा सर्व गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आजच्या मोडनिंब गाय बाजारला व्हिडिओला सुरुवात करूया.
परिदवाडी.
किती दिवस टायमिंग अजून?
15 दिवस आहे.
15 दिवस का? दाताला कसे?
दाताला जोडले.
जुळले का? काय किंमत सांगताय?
65,000.
65,000 रुपये. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एका टायमाला 11 12 11 12. बरं, किंमत काय सांगितली? फक्त 65,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
74 98 82
74 98 82 67 20. ठीक आहे.
मारापूर मंगळवेढा. 10 दिवस टाइम आहे. दाताला कसे म्हणला? कडदात. पहिल्या रोला किती पिळे? 24 लिटर पिळे. काय सांगता याची किंमत? 1,10,000 रुपये. फायनल कुठपर्यंत सोडायची? 95ला. मोबाईल नंबर सांगा की. 7058928031. ठीक आहे. गाय बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. चला वगैरे बघू शकताय गाय. मामा, किती वेळाची गाय आहे? तिसऱ्या. गाव कुठलं? गाव तेलंगवाडी. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. किती पिळली दुसऱ्या हाताला? 12 13 12 13 12 13 12 13 लिटर पिळलेली गाय आहे मित्रांनो. आता तिसऱ्या हाताला वेळ झाली. काय किंमत सांगितली? 50,000. फायनल कितीपर्यंत सोडायची? फायनल कितीपर्यंत सोडायची? तरी कशी सोडायची? ठीक आहे.
45. 45,000ला फायनल सोडायचे मित्रांनो गाय. मोबाईल नंबर माहित आहे मामा? नाही.
शेतकरी आहे.
शेतकऱ्याजवळची गाय मित्रांनो, 45,000 रुपयाला गाय सोडायचे. तिसऱ्या वेताला वेळेला झालेली गाय आहे.
हा, चौथा आता ही.
चौथ्या वेताची जर्सी गाय आहे मित्रांनो, बघू शकताय.
10-10 पिली.
गाव कुठलं आहे?
किटली.
मोडली मग. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून 12-13 दिवस टाइम आहे.
12-13 दिवस. किती पिळी तिसऱ्या हाताला?
तिसरी येताना 10 11 10 11 चालली.
10-11 10-11 लिटर. काय किंमत सांगता येईल?
65,000.
65,000. सोडायची कुठपर्यंत?
तिला वैरण काय केलं थोडी आणि बाला फिला तसले काय नाही, बायाने जाऊ दे नाही तर लेकरांनी जाऊ दे तिच्या खाली.
कोणाला बी धार काढून देते.
हा, कोणाला.
सोडायची कुठपर्यंत मग?
व्यवस्थित मागाय तुम्ही पेन ठेवा नाही तर तिला काय बी ठेवा, ते दर पडून कवाच येणार नाही गे.
हा,
हा.
हे लय शांत गे.
लय शांत.
हा.
बरं, सोडायची फायनल कुठपर्यंत काय सांगा?
हे पाय अडकल तर माग सर सर जरा माग
बघू शकता. हो, फायनल कट सोडायचे.
काढून मागा.
ठीक आहे, चला. कुठलं गाव? वाघवाडी. बर बर. किती पिळी दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिळी? 9-10 9-10. आता दुसऱ्या हाताला आहे तिसऱ्या? तिसऱ्या. दुसऱ्याला 9-10 9-10 पिळलेली गाय मित्रांनो. 10-12 दिवस टाइम आहे. काय किंमत सांगताय? 80,000 रुपये. 80,000 रुपये किंमत सांगितली. शेतकऱ्याजवळची गाय आहे, बघू शकताय. पहिला रू. खाली काय आहे?
पांड्या.
फंड कधी येईल?
5 दिवस झाले.
5 दिवस झाले. दाताला? गाव कुठलं? सारवळ. काय किंमत सांगता येईल?
60,000.
60,000 रुपये. सोडायची कुठपर्यंत?
काय आपल्या हिशोबाने
तरी पण काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे?
50पर्यंत.
50 पर्यंत द्यायची. ठीक आहे. पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो, वेलेला आहे, खाली खोंड आहे. 50,000 रुपयाला सोडायचा आहे. मोबाईल नंबर सांगा.
88
88 88 24 96 40.
24 96 40.
गाव वापळे.
वाफळे.
किती वेळ येताची आहे?
पाचव्या येताच्या.
पाचव्या. पाचव्या येताची गाय आहे मित्रांनो.
किती दिवस टायमिंग आहे आता?
हे पार्टी आणली आहे.
पार्टी आहे, दुधावर आहे काय?
दुधावर.
किती दूध चालू आहे हिचं?
9 लिटर.
दोन टायमाला 9 लिटर.
एका टायमाला 9 लिटर.
एका टायमाला 9, दोन टायमाला 18 लिटर.
18 लिटर.
18 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. पार्टी गाय आहे, बघू शकताय कासला वगैरे.
18 लिटर दूध. काय सांगताय मामा?
काय किंमत सांगताय?
70,000.
70,000. सोडायची कुठपर्यंत?
सोडू 50-55 पर्यंत.
50-55 पर्यंत सोडायची. 18 लिटर दूध आहे. मोबाईल नंबर माहित आहे?
मोबाईल नंबर सांगाय.
98 50 57 87 01.
98 50 57 87 01. ओके.
हो नमस्कार. कुठलं गाव?
कवे कवे कवे.
कवी.
किती वेताचे?
दुसऱ्या हाताची.
दुसऱ्या वेताचे आहे का?
दाताला दाताला जुळे. किती पिळे पहिला रोला?
पहिल्या वेताला काय चालले?
9 9 18 लिटर पिळी ती गाय आहे मित्रांनो.
हा, 9 9 चालले का? काय किंमत सांगताय? 50,000 रुपये.
काय किंमत सांगितली? 50. सोडायची कुठपर्यंत? 50ला सोडायची. ठीक आहे. 18 लिटर पिळी आहे पहिला रोला. आता किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. मोबाईल नंबर सांगा की. 96 23 39 94 43.
नमस्कार. कुठल्या गावचं आहे? आयरगाव. किती वेताचे? तिसऱ्या. दुसऱ्या त्याला किती पिळले? दुसऱ्या त्याला 9 लिटर. दाताला कसे येतात? 400 काय? काय किंमत सांगताय? 50,000 रुपये आला. किती आलं तर द्यायची?
1000 2000 कमी.
बर, मोबाईल नंबर सांगा की. शेतकरी आहे. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचं आहे?
वापळ.
वापळ आहे का? किती वेळ येताची?
पहिला राव.
पहिलं रोय का?
हां.
किती दिवस टायमिंग आहे?
तिला 5-7 दिवस टाईम आहे.
5-7 दिवस गेले का?
वरचं दिवस चालू आहे.
वरचा दिवस 17 तारखेला.
17 तारखेपासून वरचं दिवस चालू आहे.
बर, कसे आहे दाताला?
चौशे.
चौशे आहे का? पहिला रोय ना?
पहिला.
बर, काय किंमत सांगताय?
65,000.
65,000 रुपये. दे घ्यायची काय फायनल?
दे घ्यायची.
65. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
79 72 45 71 58.
79 72 45 71 58. ठीक आहे. नमस्कार.
60,000. 60,000.
नमस्कार म्हटलं. कुठल्या गावचं आहे?
बादलेवाडी.
बदलेवाडी का? किती वेळ त्याची?
पाचव्यांदा आहे.
पाचव्यांदा आहे का? किती दिवस टायमिंग आहे?
15 दिवस आहे.
15 दिवस का? काय चालले?
10 11 10 11.
10 11 10 11 चालते का? काय किंमत सांगताय?
60,000 रुपये.
60,000 रुपये. किती आलं तर द्यायची फायनल?
बोला की.
हा, फायनल काय किंमत सांगताय?
60,000 रुपये.
फायनल फायनल तरी बी त्यातनं काय?
500 500 1000
होय. मोबाईल नंबर सांगे.
9322.
9322.
75 85.
75 85.
66.
66. ठीक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर्शी गाय. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
कुर्डूच आहे.
कोरडच आहे का? किती वेळ येतात जर्शी?
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या वेताची आहे का? कसे आहे दाताला?
त्याला
दाताला जुळले काय? किती दिवस टाइम आहे मला?
10 दिवस टाइम आहे.
एक 10 दिवस घेईल का? काय चालली पहिल्या रोलाई?
पहिला रोला 9-10 9-10 चालली आहे.
9-10 9-10 चालली काय? काय किंमत सांगताय?
किंमत सांगतोय 90,000 रुपये.
90,000 रुपये. किती आलं तर सोडायची?
75-80 आलं तर सोडा.
75-80 आलं तर सोडायचे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 75-80 हजार आलं तर सोडायचे शेतकरीचं म्हणणं आहे. तुम्ही काय बघू शकताय. आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर बी घेणार आहे. किती दिवस टाइम आहे म्हणला?
10 दिवस टाइम.
10 दिवस का? मोबाईल नंबर सांगे. Mobile number.
9960.
9960.
18 50 15.
18 50 50. ठीक आहे. 50 15. ठीक आहे. हो, नमस्कार. नमस्कार म्हणलं.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
कवठाळी जा.
कवटाळीचं आहे का? किती वेताचे?
पहिलं जा.
पहिलेच आहे काय?
चौसा.
दाताला चौसा आहे का? किती दिवस टाइम आहे काय? बघू शकता तुम्ही, मोडनिंबला व्यवहार चालू आहे. चौसा आहे दाताला, पहिल्या यांचा व्यवहार चालू आहे. मोडनिंब गाय बाजार. बघू शकता तुम्ही मोडनिंब गाय बाजारात व्यवहार कसे होतात. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
पटलं.
पटना. होय. किती वेताचे?
दुसरी येत आहे.
दुसऱ्या वेताचे आहे का? पहिल्या वेताला काय चालली? 7.5 7.5. दाताला कशी आता?
चला, आता काय क्लिअर आहे.
केलं आहे. काय किंमत सांगताय? 60,000 रुपये. काय आलं तर त्याची फायनल? फायनल काय सांगता? हां, 60,000 सांगते मित्रांनो, 50,000 द्यायचं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर आहे पाठ? मोबाईल नंबर पाठ आहे. ठीक आहे. शेतकरी आहे. ठीक आहे.